नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपणा सर्वांचं माझ्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर आज ज्या ठिकाणी आलोय मी जवळा गावामध्ये आलोय, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. शेतीशीच निगडीत असणारा आणि शेतीला पूरक असणारा व्यवसाय म्हणजेच गावरान कोंबडी पालन. तर माझ्या पाठीमागे बघू शकता, हे पूर्णपणे साधारण चार ते पाच हजार गावरान कोंबडी पालन या ठिकाणी एक चांगले युवा शेतकरी जे की इनामदार म्हणून जवळा गावामध्ये त्यांनी बऱ्याच वर्षापासून आज तागायत वीस वर्ष झालं त्यांना त्या गावरान कोंबडी पालन या व्यवसायाचा अनुभव आहे आणि आज आपण त्यांच्याशीच गप्पा मारणार आहे. ह्या व्यवसायाची सुरुवात कधीपासून केली आणि ह्या व्यवसायामध्ये कोणकोणत्या अडचणी येतात आणि कोणकोणतं खाद्य व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन असेल, त्याचबरोबर लसीकरणासाठी कोणकोणत्या गोष्टी अवलंबतात आणि सगळ्यात महत्वाचं याचं प्रोडक्शन घेतल्यानंतर याचं विक्री व्यवस्थापन कसं करतात, अशा बऱ्याचशा गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, या व्यवसायामध्ये किती वर्षापासून तुम्ही?
नमस्कार. वीस वर्ष.
वीस वर्षापासून या व्यवसायामध्ये. हे व्यवसाय तुम्ही चालू करण्यापाठीमागे असं कोणतं तुमच्या पाठीमागे प्रेरणा होती की ह्या व्यवसायामध्ये तुम्ही उतरले?
आधी पण सर कोंबडी पालन एक अं, इच्छा होती म्हणजे करायची आणि स्टार्टिंग स्लो स्लो केली, म्हणजे दमादमान केली.
अच्छा,
नंतर असं जसं मार्केट वाढलं नंतर काय आलं की बाबा काय बोलून गावरान पुढे जाऊन वाढणार आहे हे लक्षात आलं, जसं गावरान आम्ही चालू केलं.
बरोबर.
आता सध्याला आम्ही डीपी क्रॉस म्हणून चालू केलं.
डीपी क्रॉसमध्ये
आता सध्याला आम्ही डीपी क्रॉस मार्केट जरा डाऊन झाल्यामुळे नंतर आम्ही कावेरी चालू केलं. सध्याला जे प्रोडक्शन आहे तुमच्या समोर कावेरी प्रोडक्शन आहे.
म्हणजे वीस वर्षापासून तुम्ही गावरान कोंबडी पालनामध्ये आहे.
ओके
सुरुवातीला डीपी क्रॉस मध्ये तुम्ही बऱ्यापैकी उत्पादन घेतलं, त्याच्यानंतर मागच्या चार वर्षापासून तुम्ही कावेरीचं उत्पादन चालू केलं.
ओके हा कावेरी करतो.
मग आता याचं खाद्य असेल, पाणी व्यवस्थापन असेल, ते कसं खाद्य?
खाद्याचं गोदरेज खाद्य देतो आपल्याकडे.
गोदरेज कंपनीचं खाद्य
गोदरेज कंपनीचं खाद्य देतो. स्टार्टिंगचे बारा दिवस फ्री स्टार्टर म्हणून एक बॅग आहे त्यांची, ते येते.
सुरुवातीला बारा दिवस,
बारा दिवस तर बारा ते चाळीस दिवस आपण स्टार्टर म्हणून घालतो.
दुसरी
दुसरी स्टेप, तिसरी स्टेप चाळीस ते सत्तर फिनिशर म्हणून.
फिनिशर
येस. जर आपण अंड्यासाठी होणार असेल तर लेअर म्हणून खाद्य जे अंडे चालू होते एकोणीस आठवड्याला अंड्याला लागते
एकोणीस आठवडे अंड्यासाठी लागतात.
लागते. एकोणीस आठवडे झाले आणि चालू झाले का आपण लेअर म्हणून खाद्य करतो. त्यांना अंड्याचे जे प्रोडक्शन असतं ते वाढतो.
अच्छा, आता याचं खाद्याचं व्यवस्थापन असेल, याला काय म्हणायचं, कोणतं म्हणलं त्याला फीडर म्हणतात.
त्याला फीडर म्हणतात. येस.
मग याच्यामध्ये खाद्य कसं टाकतं, म्हणजे सकाळी एकदाच टाकता का आठवड्यातून एकदाच टाकता?
नाही नाही, सकाळी एक आणि संध्याकाळी दोन टाइम
कसं? सकाळी एकदा टाकला आणि संध्याकाळी एकदा टाकला, म्हणजे दोन टाइम ते आणि चोवीस तास त्यांना ते खाद्य उपलब्ध होतं.
खाद्य उपलब्ध पाहिजे.
त्याचबरोबर पाण्याचं व्यवस्थापन वगैरे कसं राहतं?
पाण्याचं ह्याला ड्रिंकर म्हणतात.
अच्छा, त्याला ड्रिंकर म्हणतात.
ड्रिंकर म्हणतात. ह्याला ऑटोमॅटिक सिस्टम आहे पूर्ण.
अच्छा,
जसं तुम्ही पाणी पिल तसं इथून तुम्हाला पाणी येणार.
हम्म. अच्छा, जशी याच्यामध्ये चोच मारेल, म्हणजे ह्याला ऑलरेडी पाईप वगैरे फिट केले, त्याच्या त्यांना चोवीस तास पाणी उपलब्ध आहे.
चोच मारेल तसं तुम्हाला पाणी येणार. फिट आहे, पाईप आणि ते सगळं फिट आहे, चोवीस तास पाणी उपलब्ध.
त्याचबरोबर हे आता गावरान आहे. जर पोल्ट्रीचा आणि बॉयलरचा विचार केला तर त्याच्यावरती जास्त रोगाचा वगैरे प्रादुर्भाव आपल्याला जास्त होत असतो.
येस.
पण गावरानमध्ये असं काही लसीकरण आहे का किंवा असं काय कोणत्या ट्रीटमेंट आहेत का ते आपण करू शकतो?
गावरान लसीकरण दोन लसीकरण असतात. एक सात दिवसाला लासोटा म्हणतो, हे पाच ते सात दिवसांमध्ये देऊ शकतो आपण लासोटा.
लासोटा.
आणि आपण जर आपण ठेवणार असेल तर बारा दिवशी चोचकट करू शकतो.
बारा दिवसानंतर चोचकट
चोचकट करा, कारण ते एकमेकाला मारू नये, एकमेकाला जखमी करू नये, त्यांना खाणं बरोबर यावं, त्यावर बारा दिवशी चोचकट करू शकतो. आणि नंतर आपण चौदा दिवशी गंभर म्हणून लस येते, गंभर लस देतो. दोन लसीकरण झाले संपले. नंतर एक तीन दिवसाला लासोटा पाण्यातून द्यावा लागतो, लासोटा द्यावा लागतो.
पाण्यामधून लासोटा द्यावा,
तीन लसी झाल्या संपल्या.
म्हणजे जास्त प्रमाणात आपल्याला लसीकरणाचा सुद्धा याच्यामध्ये जास्त त्रास नाही.
लसीकरणाचा ताप
तीन लसीमध्ये आपलं गावरान कोंबडी पालन व्यवस्थित.
व्यवस्थित होतो.
त्याचबरोबर हे जे गावरान कोंबडी पालन आहे त्याचं तुम्ही फक्त अंड्यासाठी उत्पादन घेता का कटिंगसाठी सुद्धा वगैरे वापरता?
कटिंगसाठी यूज करू शकतो आपण.
कटिंग
त्याला सत्तर दिवस लागतात
कटिंगसाठी सत्तर दिवस लागतात.
आणि अंड्यासाठी एकोणीस आठवडे लागतात, साडेचार ते पाच महिने लागतात अंड्यासाठी.
एकोणीस आठवडे म्हटलं तर साडेचार महिने लागतात.
सत्तर दिवसांचं वजन आहे कमीत कमी दीड किलो
सत्तर दिवसामध्ये दीड किलो पर्यंत याचं वजन.
वजन जातं.
आणि गावरांसाठी आपल्या अंड्यासाठी जर वापरायचं असेल तर त्याचं वजनामध्ये वगैरे काय फरक राहतो का नंतर वजन वगैरे?
वजन त्यांना जेवढं कमी तेवढं चांगलं, जे कमी नको जास्त बी नको. पण जास्त अनलिमिटेड खाद्य घातलं चरबी वाढते, चरबी वाढलं की त्यांना अंड्या अंड्याला त्रास होतो, तेव्हा अंडी प्रोडक्शन कमी येते.
बरोबर.
त्यामुळे त्यांना लिमिटमध्ये खाद्य असतं. एकूण आठवडे अंडे चालू होते त्यांना एक लिमिट असतं, लिमिटमध्ये खाद्य घालायचं त्यांना.
आता याचं तुम्ही जास्त पर्पज कशासाठी राहताय? अंड्यासाठी राहताय की तुमच्याकडे कटिंगसाठी राहताय?
कटिंगसाठी आपल्याला कटिंगसाठी
कटिंगसाठी राहताय. आता ह्याचं विक्री व्यवस्थापन वगैरे कसं असतं? अंड्यासाठी काय कशी म्हणून विक्री करता, प्रति अंडी कशी विक्री करता?
आपण कटिंग विक्री करतो. कटिंग मार्केट काय असेल त्याविषयी लॉट भागवतो. आता मार्केटला आता एक सत्तर रुपये चालू किलो, एक सत्तर रुपये आपण काय असेल ते मार्केटला म्हणजे मार्केट घेऊन टाकतो माल.
अच्छा,
एक ठोक माल गाडी येते घेऊन जाते. आणि जर आपण ह्याला ठेवा अंड्यासाठी ठेवणार असेल तर अंड्यासाठी आपण जो मार्केटमध्ये असतो सात रुपये आठ रुपये त्याचं विकू शकतो आपण.
जो काय मार्केट रेट रेट असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही त्याची विक्री करत असाल.
विक्री करतो
पण अंड्याचा विचार करायला गेलं तर सात आठ रुपयाला आपला अंडा बाजारामध्ये विकलं जातं.
बाजार
जर कटिंगसाठी जर याची विक्री करायचं झालं तर साधारण एकशे सत्तर रुपये तुम्हाला प्रति किलोला भाव भेटला.
भाव भेटतो.
पण ह्याच्यामध्ये काय अशा अडचणी आहेत का, समस्या आहेत का? एखादा नव उद्योजक असेल त्याला हा व्यवसाय उभा करायचा असेल तर अशा कोणत्या अडचणी येतात, समस्या येतात, ते काय सांगत असाल?
अडचण म्हणजे यांना जाळी परफेक्ट पाहिजे, बंदिस्त म्हणजे कुत्रं ते आत येऊ नये त्यासाठी, म्हणजे मांजर ते आत आलं तर पिल्लांना नुकसान होऊ शकतं त्याचं.
अच्छा, बरोबर.
त्या उंदर फीडला नुकसान करू शकतात, त्यांचं फीड वेस्टेज करू शकतात.
बरोबर. बरोबर.
ह्या ते कोंबड्या मिळतं ना कशाला मिळतं, वेस्टेज जातो.
बरोबर.
त्या पाणी प्रॉपर पाहिजे, खाद्य प्रॉपर पाहिजे.
बरोबर.
पाणी कमी पडलं तर त्यांना हिटमुळे त्रास होते. खाद्य कमी पडलं तर त्यांना वजनसाठी कमी येते. परफेक्टली काय केलं तर काय अडचण येणार नाही.
आता एखादा एक हजार पक्षाचा जर आपल्याला नवीन एखादा उद्योग चालू करायचा असेल तर साधारण सरासरी खर्च किती येईल आपल्याला एक हजार पक्षाचा चालू करायचा असेल?
एक हजार पक्षांना खर्च तुम्हाला स्टार्टरची फ्री स्टार्टरची फक्त सात लागते. त्यांचं काय रेट असेल तर मार्केटवर डिपेंड राहतं, त्यामुळे मार्केट काय बदलत राहतं होत्याचे रेट. नंतर तुम्हाला वीस पोती याची लागते स्टार्टरची, आणि तिथून पुढे मग तीस पोती चाळीस पोती आपलं फिनिशिंग लागते.
आता आकड्यामध्ये सांगायला गेलं एक हजार पक्ष आहे, त्याला साधारण किती बाय कितीचा शेड लागेल, त्याचबरोबर खाद्याचा खर्च किती होईल?
एक कोंबडीला एक स्क्वेअर फूट जागा लागते,
एक स्क्वेअर फूट जागा लागेल, म्हणजे आपल्याला एक हजार पक्षासाठी साधारण एक हजार स्क्वेअर फूट जागा लागेल.
एक हजार स्क्वेअर फूट. येस.
त्याच्यासाठी व्हेंटिलेशनसाठी किंवा कंपाऊंडला जाळी मारून घ्यावं लागेल, त्याच्यामध्ये आत इतर काही व्यवस्था करावं लागेल का आपल्याला?
इथं पाईपलाईन, एक लाईट लाईट थंडी वातावरण असतं तर लाईट लागणार नाही.
बरोबर,
लाईट नसेल तर त्यांना थंडी वाजून ते एकावर एक बसून खालचे पक्षी जखमी होऊ शकतात, त्यामुळे त्यांना लाईट लागते. आणि मोठ्या पक्ष्यांना काय तुम्ही वर हे लावले तर चालतं, एलईडी लावले तर लाईट लावले तर चालतं, काय अडचण येणार नाही.
एलईडी लाईट वगैरे लावली मग सुरुवातीला जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत आपल्याला काळजी घ्यावी लागेल.
काळजी घ्यावं लागतं.
त्याच्यामध्ये आपले जे बल्ब असतील साठ वॅटचे असतील, शंभर वॅटचे असतील, जेणेकरून उष्णता तयार झाली पाहिजे ते आपल्या याच्यामध्ये, आणि जेणेकरून ते होणारी जी इजा आहे किंवा जी होणारी समस्या आहे त्याच्यावरती आपण हे करू शकतो.
साठ दोनशे वॅटचे असते तयार झाले पाहिजे. येस,
धन्यवाद सर. तर एकंदरीत इनामदार साहेब त्यांचा हा गावरान कोंबडी पालन आहे आणि कावेरी जाते आहे. सरांनी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने, आणि त्याचबरोबर सर तुमचं हॅचरी युनिट सुद्धा आहे, म्हणजे जे नवीन उद्योजक असतील किंवा एखादा नवीन व्यवसाय चालू करायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्ही लहान पक्षी सुद्धा हॅचरी युनिट मधून विकू शकता.
हॅचरी येस. आणि सेल करतो.
मग त्याचं युनिट वगैरे कसं, त्याच्या थोडं संदर्भात थोडक्यात माहिती सांगा.
हॅचरीमध्ये आंबे घातले एकवीस दिवसात पिल्लू निघत असतो,
हॅचरीमध्ये अंडे घातल्यानंतर किती दिवसात?
एकवीस दिवसात निघतो पिल्लू.
एकवीस दिवसामध्ये पिल्लं निघतात.
अठरा दिवस नंतर त्याला एक ट्रान्सफर म्हणून हे असतं, सिस्टम असते.
अच्छा
ट्रान्सफर करायचं तीन दिवसात हॅचरीमध्ये ठेवायचं, त्या तीन दिवसांनी निघायचं.
अच्छा,
वॅक्सिनेशन करतो आपण सुरुवातीला, आपण एक वॅक्सिनेशन करून देतो, पुढे त्यांना कोण त्रास येऊ नये तर वॅक्सिनेशन शेड्यूल करतो आपण.
सुरुवातीला. अच्छा अच्छा.
आणि त्यांना आपल्याकडून जी क्लीन येतात त्यांना आपण जे आपलं शेड्यूल आहे ते आमच्या चार्टमध्ये आमच्याकडे आहेत, ते आम्ही त्यांना हेच देऊ शकतो.
हम्म.
येस.
मग आता ह्याचे विक्री रेट वगैरे काय राहत आहे?
सध्याला अठरा रुपये एकोणीस रुपये चालू आहे एका पिल्लू मागे
अठरा रुपये वीस रुपये चालू आहे.
चालू आहे.
आणि तुम्ही कन्सल्टिंग वगैरे काय करता का, मार्गदर्शन वगैरे करता का एखाद्याला नवीन उद्योग किंवा व्यवसाय चालू करा?
हो, कसं ना.
कारण की तो नौका असतो, त्याला अजून बऱ्याचशा गोष्टी किंवा बऱ्याचशा.
येस, आमच्याकडे सगळं भेटतं त्याला.
अच्छा,
आपल्याकडे असताना गोदरेज कंपनी खात आपण डीलर असल्यामुळे आपण सेल करतो. सुप्रीमची भांडी आहेत आपल्याला ती सेल करतो. औषध मेडिकल सगळं आपण सेल करतो. पण पुढचे जे ग्राहक आहेत त्यांना आम्ही काय अडचणी देत नाही. जर अडचण आली तर आम्ही स्वतः व्हिजिट करतो शेड्यूलला, काय अडचण बघतो त्यांना आम्ही स्वतः मेडिसिन सांगतो, तुम्ही हे मेडिसिन यूज करू शकता म्हणून.
तर बरेचसे आहेत उद्योजक, पण त्यांना विक्रीच्या बाबतीत बऱ्याचशा अडचणी येत असतात. फॉर एक्झाम्पल मार्केट उपलब्ध होत नसेल किंवा अंडी कुठे विक्री करायची माहित नसेल, कटिंगसाठी
नाही नाही सर, आपण आपल्याकडे जे प- विक- घेतात माल, त्यांना आपण एक हजार पक्षी घेतले त्यांनी विक्री आम्ही सांगतो ना, आम्ही कॉन्टॅक्ट नंबर त्यांना स्वतःहून देतो. ते हा, आम्ही करतो.
म्हणजे विक्री व्यवस्थापना या बाबतीत सुद्धा तुम्ही विशेष लक्ष देता.
हो,
म्हणजे त्यांचं पक्षी कटिंगसाठी असेल किंवा अंड्यासाठी असेल तर ते सुद्धा तुम्ही.
अंड्यासाठी असतो. आम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर बाहेर मार्केट कॉन्टॅक्ट नंबर देतो, तुम्ही ह्या कॉन्टॅक्ट करा यांना, तुम्ही देऊ शकता, मला सेल करू शकता.
म्हणजे अगदी व्यवसाय सुरुवातीपासून ते अगदी शेवटच्या स्टेज पर्यंत पूर्ण सखोल मार्गदर्शन असेल, त्याचबरोबर लसीकरण असेल किंवा खाद्य व्यवस्थापन असेल, त्याचं वेळच्या वेळेस व्यवस्थित लक्ष देऊन त्याचं पूर्ण मार्गदर्शन इनामदार साहेब यांच्या माध्यमातून होत असतं. तर सर्व शेतकरी बांधवांना हा आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून जरूर सांगा. आणि ज्याही शेतकरी बांधवांनी अजूनही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्या शेतकरी बांधवांनी जरूर सबस्क्राईब करावे. धन्यवाद.